भरणे आणखी. पटकन आता आवरतो मावरचं.
अच्छा, आता गेलो का?
भारी आहेस तू, तुझा आवर पटकन. नमस्कार अमोल दादा, बोला. झाला का चहा नाश्ता? या गरमागरम चाय चपाती खायला. चालू आहे, चालू आहे.
लाईट गेली.
चालू आहे, चहा पाणी चालूच आहे अमोल दादा. काय बोलू मी आता? जेवण झालं का? नाही नाही, जेवण झालं नाही, चाय पाणी झालंय. या सर्व खाली पटपट कमेंट करा सर्वजण. हो अमोल दादा, तुमच्याशिवाय कुणीच नाही आला अजून. हो का? हो ना, तुमच्याशिवाय कुणी. तुमचा चहा झाला का? नाश्ता वगैरे झाला का? चहा काय घेत नाही सोडा.
आज बिगी बिगी चालू केली. हा, लवकर. तरी पण आज वेळ झालाय. गोल गोल फिरत आहे. गोल गोल फिरताय? कस काय फिरायला लागले? मला जेवायला दिलं नाही. दिलं नाही? मग या जेवायला इकडं माझ्याकडं. मस्तपैकी चपाती बनवली गरमागरम, फुगली टमटमीत. अरे देवा, फिरतय का आता? दिसतंय का? हा, आता दिसतंय ना, मग ठीक आहे. बोला आता, बोला अमोल दादा. या सर्व खाली कोणच नाही अमोल दादा तुमच्याशिवाय. काय करू आता, कुणा कुणाला बोलू? तुम्ही एकटे आला, खूप झालं माझ्यासाठी. सगळे येईपर्यंत, सगळे सकाळ सकाळी कामात असतील ना, मग त्यांना यायला वेळ नको का? झाले बाबा, एक तर दुसरे मेंबर जॉईन झाले. या, कोण जॉईन झाले ते. आणि अश्विनी ताई, अगं बाई ग, आशुताई नमस्कार ग. कशी आहेस आशुताई तू? अगं व्हिडिओ लाईव्हला कमेंट होते ना आता आशुताई. सपोर्टिंग मेसेजसाठी thank you आशुताई. माझ्या लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे तुझं. आशुताई, ये चपाती गरमा गरम चपाती खायला. पोळी ग बाई. आणि अमोलदादा, सरस्वती ताई, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा व तुमच्या परिवाराला माझ्याकडून व माझ्या लाडक्या बहिणीला माझ्याकडून gift. Thank you, thank you Amol दादा. हो का? हो ना, गरमागरम चपाती खायला या आशुताई आणि अमोल दादा. आता बाकीचे येतात का नाही काय माहिती. हो का? बरं, हं, या या. आशुताई, जेवण बनवून चहा पाणी काय नाश्ता झाला का नाही सांगा कमेंट करून. लाईव्हला लाईक केलंय का नाही? लाईक करा आशुताई. गेल्या का काय? लाईक करा, लाईक. लाईक बिन करताच गेले आशुताई. आता काय करू, राहू दे तसंच. हा, केलं केलं. आणि चिंटू दादा, मावशी लवकर चहा दे बरं पटकन. ये ये ये, चहा सोबत चपाती पण आहे गरमागरम नाश्त्याला. ये.
चिंटू दादा, चहा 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 चहा. चिंटू दादा, पिऊन घ्या चहा, पिऊन घ्या पटकन. आलाय बघा, तुम्हीच पियना झालाय. तुमची एक बशी ठेवून घ्या. लाईक दोन. Thank you so much Chintu दादा. या सर्व खाली खाली या सर्वजण, कमेंट करा. चिंटू दादा, बरं झालं आजची सोय झाली जेवणाची. हा, लवकर आलं तर सोय होते, लवकर नाही आलं तर होत नाही बघा. आणि अमोल दादा म्हणतात, पटपट कमेंट करा सर्वजण. हो अमोल दादा, बरोबर आहे तुमचं, पण सीसीवर मेंबर यायला पाहिजे ना. लाईक करा, कमेंट करा सर्वजण. ओके, करा करा सर्वांनी लाईक कमेंट करा. आणि चिंटू दादा गायबच झाला, सोय झाली म्हणले. अरे देवा, साखर टाकली नाही की. ए भाई, <laughs> साखर टाकून आलं वेलची टाकून कसला भारी चहा केलाय, नाही टाकली म्हणे. आणि राहुल दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आशुताई, सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Like ताई, मी लाईक केलं 4 नंबरला, फक्त कोणाला सांगू नको. <laughs> नाही नाही सांगत आता, एवढं सगळं बोलल्यावर कसं सांगायचं राहणार, सांगा बघू. लय भारी राहुल दादा. आणि चिंटू दादा म्हणतात, माझ्या सासूबाई आल्या नाही का अजून? नाही, सासूबाईची कामाची गडबड चालली असेल सकाळ सकाळी. कुठं जाऊन बसली काय माहिती. कुठं असली तर घेऊन या चिंटू दादा त्याला. अचानक आणि लक्ष्मीताई हाय म्हणतात. हाय लक्ष्मीताई, नमस्कार मॅडम. अरे वा, लयच भारी, मला लय आवडतं लक्ष्मीताई तुम्ही मॅडम म्हटलेलं. आणि चिंटू दादा म्हणतात, अचानक मी घरी निघून गेलो तर सासूबाईंना निरोप द्या विचारलं म्हणून. बरं बरं <laughs> बरं बरं चिंटू दादा, नक्कीच. आणि लक्ष्मीताई म्हणतात, 5 नंबर लाईक. लक्ष्मीताई, मनापासून धन्यवाद. गरमागरम चपाती खायला या. दिवाळी कुठंपर्यंत आले बनवायची? किती उशीर बनवत होता? बोला बोला, सीसीवरचे मेंबर खाली या. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग लक्ष्मीताई. काय रील्स स्टार असलं तर काय आयतं बसून खायला भेटत नाही बाई, स्वतः बनवा तवा खायला लागतंय. लक्ष्मीताई लय वैताग आहे. रील स्टार होणं पण सोपं नाही. आणि राहुल दादा म्हणतात, ताई डीव्हीटीला जायचं, आंघोळ, ड्युटीला जायचं आहे, आंघोळ करतो आता. ओके ओके राहुल दादा, करा करा <laughs> करा करा, चालेल चालेल राहुल दादा. लाईव्ह चालू ठेवा आणि आंघोळ करा. <clears throat> आवराय तर पाहिजे ना सकाळ सकाळी सगळं. या सीसीवरचे मेंबर खाली या. कोण राहिले बरं सीसीवरती? या पटकन खाली. नमस्कार सर्वांना, मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. साखर विचारताय, सारखं विचारताय दिवाळी झाली का? खायला या अगोदर. यायचं यायचं. बनवून झाली का म्हणलं हो, आता दिवाळी जवळच आले ना, झालं उद्यापासनं. आणि संजय दादा जय भीम म्हणतात. जय भीम संजय दादा, नमस्कार. माझ्या लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या संजय दादा. आणि चिंटू दादा म्हणतात आज भाजीमध्ये काय बनवणार आहे? वांग्याचीच भाजी आहे आज पण चिंटू दादा, आज पण वांग्याचीच भाजी आहे. आणि राहुल दादा म्हणतात ड्युटीला. हा समजलं दादा, मी समजून घेते. जरी मिस्टेक झाली तर समजून घेते मी, काही हरकत नाही, असू द्या. होतं चुकून, माझ्याकडं पण होतं असं. माणूसच चुकतं, दुसरं कोण चुकणार? या पटपन खाली सर्वजण कमेंट करा. Thank you Amol दादा. आणि चिंटू दादा, मावशी मी बोललं राग येत नाही ना? नाहीतर यायचा तुम्हाला राग. कशाचा? मला का राग येणार? आणि पटपट कमेंट करा सर्वजण. संजय दादा म्हणतात लाईक केलं. Thank you so much Sanjay दादा, मनापासून धन्यवाद. संजय दादा चहा नाश्ता झाला का सांगा. आणि लक्ष्मीताई म्हणतात लाडू चकली बनवायची राहिली ग, राहिली ताई. ओके ओके, आज बनवून घ्या, तेवढं होऊन जाईल. आणि चिंटू दादा थोडीशी कॉमेडी केली तर चॅनलला आल्यासारखं वाटतंय, नाहीतर शोकसभेला आल्यासारखं वाटतंय. बरोबर आहे चिंटू दादा, तुम्ही कॉमेडी म्हणाय माहिती आहे आम्हाला, पण हर्ट होईल अशी कॉमेडी करू नका, जेणेकरून सगळेच हसले पाहिजे अशी कॉमेडी करा. बरोबर आहे तुमचं ते पण. आणि चिंटू दादा आपलं चॅनल कॉमेडीचं आहे. ओके ओके, माहिती आहे मला. बोला सीसीवरचे मेंबर कोण कोण आहे? सीसीवरून खाली आहे. वेदू येते का नाही काय माहिती, कुठं गेली सकाळ सकाळी काय माहिती हुंदडायला. जेवण बनवायचं वगैरे काय तर काम असेल व वेदूला, त्याच्यामुळे आली नसेल. तर तुमचे सासरे बुवा घरात असतील. मी पण आता 5च मिनिटं लाईव्ह घेणार आहे, बंदच करणार आहे. 20 मिनिटं होईपर्यंतच झालं, आता होतच आली. कामाची गडबड उरकत नाही ना पटपट सगळं, तेवढाच वेळ भेटलं की हे करायचं म्हणलं. आज दुपारी पण लाईव्ह घेणार आहे बरं का, लक्षात ठेवा. लक्ष्मीताई म्हणतात मी पण जेवण बनवते ताई. ओके ओके, बनवा बनवा. तरी पण तुम्हाला कसं, मी तर बोलते नुसत्या कमेंट वाचून. लक्ष्मीताई तुम्हाला कसं जमतं हो जेवण बनवत बनवत कमेंट करायला? असू द्या, माझ्यासाठी खूप सपोर्ट करताय तुम्ही, खूप खूप धन्यवाद लक्ष्मीताई.
मला असं वाटतं ना, तुम्ही माझ्यासोबत बोलताना असं वाटतं माझ्या शेजारी येऊन बसून मग मला बोलताय लक्ष्मीताई, खूप बरं वाटतं. जिंदगी की राहों में रंजो गम की मेले हैं, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, फिर भी हम अकेले हैं. जिंदगी की राह में रंजो गम की मेले. मी कधीही कोणाला वाईट बोलत नसतो आणि बोलत नाही आणि बोलू पण नका. चिंटू दादा खूप छान, thank you so much. बोलू पण नका कोणाला वाईट, कोणीच कोणाला वाईट बोलू नका, कारण चांगले शब्द आणि चांगले संस्कार आपल्यासोबत येणार आहे. वाईट बोलून काय भेटणार आहे एकमेकांना? फक्त तिरस्कार. विठ्ठल नाम. सासूबाई खूप घाबरतात मामांना. मग तर घाबरायला लागतं बाई. मी तर लय घाबरते, मला तिथं दिसलं की इथं घाबर सुटत आहे. आपली माणसं आहेत ना म्हटल्यावर कसला तरी वेळ. ओके ओके लक्ष्मीताई, समजू शकते मी. Thank you, खूप खूप धन्यवाद. जर आपली ओळख झाली नसती तर कसं झालं असतं ना हो. वेळ काढायला लागतो ताई. हो, आणि कसं आहे माहिती आहे का लक्ष्मीताई, आवड असली की सवड मिळतेच मिळते, वेळात वेळ काढतोच माणूस. आणि राहुल दादा, ताई व्हिडिओ छान आहेत तुमचे. Thank you so much Rahul दादा, खूप खूप धन्यवाद. सगळे व्हिडिओ बघा, सगळ्या व्हिडिओ खाली कमेंट आली पाहिजे, सगळे लाईव्ह सगळ्या खाली कमेंट आली पाहिजे तुमची. मी चेक करणार आहे संध्याकाळी तुमच्या कामातून जेव्हा वेळ असतो ना तेव्हा सगळे व्हिडिओ बघा बसून निवांत मस्तपैकी. तुम्ही थिएटरमध्ये पिक्चर बघायला जाण्यापेक्षा माझे व्हिडिओच बघा सगळे. <laughs> Thank you so much Rahul दादा, खूप खूप धन्यवाद तुमचे. असाच आशीर्वाद सपोर्ट राहू द्या तुमचा. राहुल दादा आंघोळ करून झाली की या चहा चपाती खायला इकडं. माझे योगेश दादा आले नाही आज लाईव्हला, काय झाले? योगेश दादा ड्युटीवर गाडी चालवतेत का काय? आणि लक्ष्मीताई म्हणतात मी आता दुसऱ्या कोणाची लाईव्ह बघत नाही ताई. ओके ओके, असू द्या जशी तुमची इच्छा. आणि अमोल दादा म्हणतात या सर्व खाली पटपट कमेंट करा, सर्वजण लाईक करा, कमेंट करा सर्वजण. Thank you so much Amol भाऊ. आता भाऊ म्हणायचं आहे का? भाऊ दादा काय पण चालतं, असू द्या.
विठ्ठल नामाची शाळा भरली. संजय दादा जय हिंद. जय हिंद संजय दादा, नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. हाय म्हणतात. हाय, जय हिंद, जय महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र. संजय दादा बोला, कसे आहात? या चहा चपाती खायला या गरमागरम मस्तपैकी. संजय दादा लाईव्हला लाईक करून घ्या. Like done, thank you so much सांगण्या अगोदरच. लय भारी संजय दादा, खूप खूप धन्यवाद. कधी तर आला तर या गरीबाकडं. बर ताई, हा तेच ना, कधी तर आला तर या. होय होय, नक्कीच. Thank you. होय म्हणला त्यातच सगळं आलं. तुम्ही येऊ अगर नाही येऊ, तुम्हाला आवड असेल तर सवड निघालच संजय दादा, हो ना. आणि राहुल दादा म्हणतात आज थोडं झालं कामावर जाऊ का नको काही समजना. काय झाले? चला आता लाईव्ह बंद करते मी. पारे सांगोला, ओके ओके, thank you.